नमस्कार, मी उमेश घोंगडे, bakharliveमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या काही दिवसांपासनं तुळजापूर आणि तुळजापूरचं ड्रग्ज पेडलर प्रकरण हे खूप गाजतं आहे. गांभीर्याची बाब म्हणजे त्याच्यात मंदिरातल्या पुजाऱ्यांचं नाव घेतलं जातं आहे, त्यातल्या काही पूजे पुजाऱ्यांना अटक केली आहे असं म्हटलं जातं आहे. महाराष्ट्राचं खरं तर कुलदैवत आहे आई तुळजाभवानी, महाराष्ट्राची अपार श्रद्धा असलेलं हे ठिकाण आणि ड्रग्जसारख्या अत्यंत वाईट गोष्टीसाठी तुळजापूर बदनाम होतं आहे, ही खरं तर प्रत्येक मराठी माणसाला अस्वस्थ करणारी गोष्ट आहे. त्याच्या बातम्या खूप ठिकाणी आपण बघतोय, सोशल मीडियात चर्चा होते, अगदी आम्ही सुद्धा त्याचे व्हिडिओ केलेले आहेत. पण खरोखर वस्तुस्थिती काय आहे, खरंच त्या पेडलर म्हणून पुजारी काम करतायत का, तिथलं स्थानिक राजकारण काय आहे आणि एकूण वस्तुस्थिती जाणून घेण्यासाठी माझ्यासोबत आज आहेत हनुमंत पवार. खरं तर हनुमंत पवार हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रवक्ते आहेत, पण आज जे आपले बोलणार आहेत आपल्याशी ते प्रवक्ते प्रवक्ते म्हणून नव्हे तर त्या मतदारसंघातले एक नागरिक म्हणून, एक जागरूक नागरिक म्हणून बोलणार आहेत. हनुमंतराव नमस्कार.
नमस्कार.
तुम पहिला प्रश्न असा आहे की खरोखरच हे पेडलरचं जे काही प्रकरण आहे, गेल्या चार दिवसापासून मीडियामध्ये आपण त्याची चर्चा ऐकतो आहे, तर खरोखरच पुजारी याच्यामध्ये आहेत का? कारण दोन बाजू येत आहेत की पुजारी आहेत अशी एक बाजू आहे आणि पुजाऱ्यांचा काहीही संबंध नाही, पुजाऱ्यांना बदनाम केलं जातं आहे अशी दुसरी बाजू. वस्तुस्थिती काय आहे?
उमेशजी, तुळजाभवानी मंदिर संस्थान आणि तुळजाभवानी मंदिरामध्ये असलेले पारंपरिक पुजारी हा खरं म्हणजे महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आध्यात्मिक क्षेत्रातला खूप मोठा वारसा आहे. आपल्याला माहीत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं कुलदैवत आई तुळजाभवानी आहे. त्याही अगोदरच्या काळापासून तुळजाभवानीचं मंदिर हे कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, अगदी तामिळनाडूपासून आणि महाराष्ट्र देशभरातून तिथे लोक येतात. महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागात असलेलं आध्यात्मिक एक मोठं केंद्र आहे. तुळजाभवानी मंदिर संस्थांमधले पुजारी आणि आपण जे पुजाऱ्याची जी इतर भागातली आपली कन्सेप्ट आहे त्याच्यामध्ये खरं म्हणजे फरक आहे. तुळजाभवानी मंदिराच्या देवीचे पुजारी हे तीन प्रकारचे आहेत. भोपी पुजारी, पाळेकर पुजारी. पुजाऱ्यांमध्ये बहुजन समाजातले, मराठा समाजातले पुजारी आहेत, ब्राह्मण समाजातले पुजारी आहेत आणि छोट्या जातींमधलेही पुजारी आहेत. हे पुजारी तुळजाभवानी मंदिर संस्थान निजामाच्या काळात होतं. त्यानंतर मुघलांची अनेक आक्रमणं झाल्यानंतर त्या मंदिराचं पावित्र्य, त्या तिथलं महात्म्य, तिथले कुलाचार, कुलधर्म आणि सगळं राखण्यामध्ये पुजाऱ्यांचा मोठा वाटा आहे. एक माणूस पुजारी आहे आणि तो फक्त पूजा करतो असं नाही. महाराष्ट्रातल्या चार पाच पिढ्यापासून अनेक कुटुंब अशी आहेत की ते दर्शनाला थेट पुजाऱ्याच्या घरी जातात. पुजारी त्यांची निवासाची व्यवस्था करतात. त्यांचा जो काही नैवेद्य असेल, कोणाचा गोड नैवेद्य असतो, कोणाचा तिखट नैवेद्य असतो. तर ही सगळी व्यवस्था त्या लोकांच्या थांबण्याची, सुरक्षेची, त्यांचं आंघोळ वगैरे असतं सगळं होण्याची, जे काही सोहळा असतं ते सगळं नैवेद्याचं ताट नेऊन देवीचा अभिषेक करून दर्शन करण्याची व्यवस्था करणारे लोक म्हणजे हे पुजारी आहेत. त्यांच्यासाठी काय असा आग्रह नसतो आम्हाला इतकंच दान द्या, इतकीच दक्षिणा द्या, असं काही नसतं. अगदी आध्यात्मिक पावित्र्यानं हे काम वर्षानुवर्षे हे तीन पुजारी मंडळं करत आलेली आहेत. हे मोठं योगदान खरं म्हणजे आपण लक्षात घेतलं पाहिजे महाराष्ट्रानं, या निमित्तानं चर्चा होते म्हणून. दुसरं, या पुजारी मंडळाच्या संस्था आहेत, चांगल्या अर्थानं संघटित आहेत ती मंडळी. सरकारचं थेट नियंत्रण त्या मंदिरवर आहे. धाराशिव उस्मानाबादचे जे जिल्हाधिकारी असतात ते मंदिर संस्थांचे अध्यक्ष असतात. तिथला प्रांत तहसीलदार हे दैनंदिन कारभार बघण्यासाठी आहेत. इंजिनिअरिंग कॉलेज वगैरे शैक्षणिक गोष्टी तुळजाभवानी मंदिर संस्थान करतं. तुळजाभवानी मंदिर प्राधिकरण आहे. अनेक मंदिरांपेक्षा वेगळं व्यवस्थापन आहे, त्यामध्ये पुजाऱ्यांचा मोठा वाटा आहे. हे पुजारी आपला तुळजाभवानी मंदिर परिसर, तुळजापूर शहर आणि तालुक्यामध्ये पण हे मंडळी सक्रिय असतात. चांगले छोटे मोठे उद्योग आहेत, व्यवसाय आहेत पुजाऱ्यांचे. पुजारी मंडळी विविध राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये हिरिरीनं सहभाग घेतात, समाजापासून फटकून वागत नाहीत. या पुजाऱ्यांनीच पहिल्यांदा, तुमचा जो मूळ प्रश्न होता की या ड्रग्ज प्रकरणात, तर आपल्या परिसरामध्ये शांतता असावी, निर्व्यसनी पिढी असावी आणि मंदिर संस्थांचं पावित्र्य जपलं जावं म्हणून याच पुजारी संघटनांनी, दोन तीन संघटनांनी दोन वर्षापासून अगोदर प्रशासनासोबत संवाद चालू केला की आमच्या भागामध्ये ड्रग्जचं सेवन वाढले, इथली तरुण पिढी उद्ध्वस्त होते आणि इथलं धार्मिक वातावरण, सामाजिक वातावरण कुलुषित होतं. हे सर्वप्रथम महाराष्ट्राच्या लक्षात कुणी आणून दिलं असेल तर तुळजापूरच्या आमच्या पुजारी बांधवांनीच. हे त्यांचं योगदान आहे. मागच्या वर्षीच्या गणेश उत्सवामध्ये याच पुजारी मंडळींनी गणपतीसमोर देखावा केला आणि ह्या ड्रग्जमुळं काय विनाश ओढवतोय ह्याचा देखावा सादर करून समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम केलं. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेले, जिल्हा पोलीस प्रमुखांना निवेदन देणारी ही पुजारी मंडळी आहेत. तर पुजाऱ्यांनी ड्रग्सशी संबंधित समाजाला सावध केलं, प्रशासनाला सावध केलं. पुजाऱ्यांनी ड्रग्सच्या विरोधात अक्षरशः लढाई लढलेली आहे.
मला एकच मिनटं थांबवतो. तुम्ही सांगता त्याच्यात मला विरोधाभास असा जाणवतो की आत्ता महाराष्ट्राच्या पुढं जे आलं आहे ते असं आलं की पुजारी आहेत, पेडलर पुजारीच आहेत, आणि तुम्ही आता असं म्हणता की निवेदन पु पुजाऱ्यांनीच दिलं, याचा पाठपुरावा पुजारीच करतायत, हे नेमकं काय?
हे खरं म्हणजे मोठं षडयंत्र आहे आणि त्याची त्याच्या मुळाशी समाज जाईल आणि सरकारनंही जावं अशी आमची अपेक्षा आहे. सुरुवातीला पुजाऱ्यांनी ज्यावेळेस एकत्र येऊन आवाज उठवला त्यावेळेस त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं गेलं, प्रशासनानं हालचाली केल्या नाहीत, तपास झाला नाही, काहीही प्रशासन करत नाही म्हणल्यानंतर पुजाऱ्यांनी कोण आरोपी आहेत, कोण कोण ड्रग्जच्या आहारी आमच्या लोकांना घालवतं ह्याची नावं प्रशासनाला दिली होती.
बरं,
इतक्या ताकदीनं आमचे पुजारी बांधव याच्यामध्ये उतरले होते. पण प्रशासनाला कारवाई करायची नव्हती का?
जे कोण सत्तेत बसलेच त्यांच्या जवळची लोकं होती का, असा प्रश्न त्यावेळेसच निर्माण झाला.
म्हणजे गेली तीन वर्ष तुम्ही म्हणताय, गेली तीन वर्ष जे कोणी सत्तेत होते ते या सगळ्याची पाठराखण करत होते?
साधा मुद्दा याला मी पुष्टी अशी देतो की जी मंडळी सुरुवातीला पोलिसांना सापडली ती सत्ताधारी पक्षाशी संबंधित, कोण सभापती, माजी सभापती पंचायत समितीचा, कोण नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, स्थानिक आमदाराच्या अवतीभोवतीची मंडळी जर ह्याच्यामध्ये आरोपी म्हणून सापडत असतील तर आमच्या भागामध्ये आम्ही सावध झालो. पुजाऱ्यांनी या प्रकरण एक दोन आरोपी पकडले आणि समाधान झालं असं केलं नाही. हे पूर्ण साखळी जी आहे ती उद्ध्वस्त करण्याचा आग्रह धरला. अनेक आरोपींची नावं स्वतः पुजाऱ्यांनी दिलेली आहेत, पण पोलिसांनी अटक सत्र सुरू केल्यानंतर मात्र आता बघा ऐंशी लोकांना नोटीस आहेत.
बर,
आत्ता सध्या सोळा चौदा लोक जेलमध्ये आहेत, बाकी वीस बावीस लोक अजून फरार आहेत.
फरार आहे.
कोणी ड्रग्ज विकणारा एखादा या पक्षाशी त्या पक्षाशी संबंधित असं पुजाऱ्यांचं म्हणणं नव्हतं. पुजारी हे ड्रग्जचं रॅकेट उद्ध्वस्त करा, कुठल्याही पक्षाचे, कुठल्याही संघटनेच्या, कुठल्याही नेत्याच्या जवळचे असतील तरी आम्ही सोबत आहोत.
नाही, पण मला परत माझा प्रश्न तोच आहे की मग पुजाऱ्यांची जर आता जे पकडले, तुम्ही म्हटलं चौदा जणांना अटक झाली, तर त्याच्यामध्ये जर पुजारी नसतील तर मग पुजाऱ्यांची नावं कुठे येत आहेत?
एक महिन्यापूर्वीपासून हे अटक सत्र सुरू आहे. पुजारी उलट ड्रग्जच्या विरोधात लढतायत अशीच वस्तुस्थिती.
नाही, असं काय आहे का की काही पुजारी फॉलोअप करतायत आणि काही पुजारी या या सगळ्या रॅकेटमध्ये सहभागी आहेत, असं काही आहे का?
हे बघा, तुळजापूर शहर हे साडेतीन चार हजार पुजाऱ्यांना परमिशन आहे पूजा करण्याची, पारंपरिक आहेत.
बर बर
वडील असतील, मुलगा असेल, असं करून एक अडीचशे तीनशे घरं अशी आहेत की जे पुजारी म्हणून आहेत, मोठी संख्या आहे. आत्ता जे ह्या दोन तीन चार दिवसामध्ये जे काही पुजारी पकडले ड्रग्सच्या आरोपामध्ये, असं म्हणणं आहे त्यांची हाताच्या बोटावर मोजण्या इतकी संख्या आहे. ते जर आरोपी असतील आणि त्यांच्यावर जर गुन्हा सिद्ध झाला, तपास झाला, तर पुजाऱ्यांनी अधिकृतपणे सांगितलं संघटनांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन माध्यमांना की त्यांना तुरुंगात टाका, आम्ही त्यांची बाजू घेणार नाही.
बर
पण दोन तीन चार पुजाऱ्यांची नावं सांगून तुम्ही संबंध तुळजाभवानी मंदिर संस्थान, तुळजापूर शहर, तुळजापूरचे सगळे पारंपरिक पुजारी वर्षानुवर्षापासून चाल ह्यांना बदनाम करत असाल तर पुजाऱ्यांनी जी ही लढाई सुरू केली, पुजाऱ्यांनी एखाद्या नेत्याचं न ऐकता त्याचा दबाव न घेता जो संघर्ष चालू ठेवला, यानं पोलीस चिडलेले आहेत का? यानं सरकारच्या जवळ असलेलं कोण चिडलेलं आहे का? यांनी हे कधी थोपवायचा प्रयत्न केला का पोलिसांची कारवाई? असा प्रश्न या निमित्तानं पुजाऱ्यामध्ये तुळजापूरकर म्हणून आमच्या मनामध्ये निर्माण झाला.
पण बरोबर बरोबर तुम्ही तुळजापूरकर म्हणून ही सगळी भूमिका खरं तर माध्यमांसमोर जावी म्हणूनच मांडताय. पण मग गेली तीन वर्ष पोलिसांकडं फॉलोअप ही जर पुजारी मंडळी करत होती तर मग कारवाई का बिलकुलच झाली नाही?
अगदी नाही. आत्ता ह्या दोन महिन्यापासून ह्या सगळ्या अटकसत्र आणि या विषयाला तोंड फुटलं. त्यावेळेसच पुजाऱ्यांना धमक्या आल्या, त्यावेळेस पुजाऱ्यांवर दबाव आणला, त्यावेळेस पुजारी मागं हटले नाहीत. तुम्हाला आठवत असेल, आमच्या धाराशिवचे नवीन पालकमंत्री म्हणून प्रताप सरनाईक साहेब आले, त्यांनी तुळजाभवानी मंदिराच्या प्रांगणामध्ये उभा राहून माध्यमांना दिलेल्या बाईट आहेत की पुजाऱ्यांना कोण हात लावणार असेल तर मी त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे, त्यांना कोणी त्रास द्यायचा प्रयत्न केला तर याद राखा वगैरे. म्हणजे प्रशासनामध्ये, सरकारमध्ये किंवा तुळजापूरच्या ड्रग्सशी संबंधित असं कोण होतं का की जे पुजाऱ्यांवर दबाव आणत आहे? पालकमंत्री स्वतः म्हणतायत की त्यांना कोणी हात लावला तर याद राखा, मी सोबत आहे. तर आमचं याचा अर्थ पुजाऱ्यांवर कोणाचा दबाव होता.
याच याचा अर्थ काहीतरी गडबड होती, दबाव.
आम्ही तीच मागणी करतो तुळजापूरकरांची, तुळजापूर विधानसभेमधल्या सगळ्या क्षेत्रातल्या लोकांची आमची मागणी अशी आहे की ह्या प्रकरणामध्ये कोण आरोपींना पाठीशी घालतंय, सरकारशी संबंधित, सरकारी पक्षाशी संबंधित असं कोण आहे का, ह्याचा सोक्षमोक्ष लागावा. जी मंडळी पकडलेली आहेत ती कोणाच्या जवळची आहेत, ती कोणाच्या अवतीभोवती फिरत होती, कोणाची लाभार्थी होती, कुठल्या पक्षाचे पदाधिकारी होते, कुठल्याही पक्षाचे असू द्या.
बरोबर,
आमचे शिवसेनेचे खासदार महाविकास आघाडीमधले ओमराजे निंबाळकर, त्यांनी सांगितलं माझा सक्का भाऊ असेल आणि तो याच्यात दोषी असेल तर त्याला तुरुंगात टाका, आम्ही बाजू घेणार नाही.
कारण त्यांचंही काही कनेक्शन आहे अशा प्रकारच्या बातम्या आल्या होत्या
सात आठ मंडळी आहेत अशी की जे या नेत्यासोबत फोटो आहेत, त्या नेत्यासोबत फोटो आहेत.
त्यात.
पण आम्हाला आम्हाला गांभीर्य याचं आहे की सरकारी सरकार म्हणून पोलीस यंत्रणा, प्रशासन असेल, तिथले स्थानिकचे आमदार असतील, हे कोणाला पाठीशी घालतायत का? ऐंशी लोकांना नोटीस.
मग तुम्ही आत्ता बोलताना असं म्हटलं की दोन चार पुजाऱ्यांना पकडले, मग ते खरोखर पुजारी आहेत?
बघा, मंदिर कवायत नावाचा एक निजामाच्या काळातला कायदा आहे. त्या मंदिर कवायत कायद्यानुसार आम्ही कारवाई करू वगैरे अशी काही लोकांनी अफवा पसरायला सुरुवात करून पुजाऱ्यांना धमकवायला सुरुवात केली, घाबरवायला, अशा काही बातम्या पण पेरण्यात आल्या. तिथं पुजारी म्हणून ज्यांना ज्यांना पूजा करण्याचा अधिकार आहे त्यातली काही मंडळी आता अटक केली आहे. त्यांच्यावर काय आरोप आहे, त्यांच्या आरोपाच्या पुष्ट्यार्थ काय पुरावे दिलेत, त्यांना न्यायालयानं काय अजून कारवाई केली, हे काही माहीत नाही, हे गुलदस्त्यात आहे.
बरोबर,
फक्त पुजारी ड्रग्ज विकतायत आणि सगळे पुजारी तुळजाभवानीचे जणू काही ड्रग्सच्या याच्यामध्ये आहेत असं जे चित्र निर्माण केलं जातं ते आम्हाला तुळजाभवानीचे भक्त म्हणून त्या परिसरात आमचं एवढं मोठं आध्यात्मिक क्षेत्र आहे, त्या पुजाऱ्यांनी पिढ्याने पिढ्या सेवा केलेली आहे, महाराष्ट्रातल्या सगळ्या कुलाचार कुलधर्म ती मंडळी निष्ठेनं करतायत, त्यांना असं गालबोट लागणं आणि ते कोणाला तर पाठीशी घालण्यासाठी जर लावायचा प्रयत्न होत असेल तर तो आम्ही हाणून पाडू.
तसं नाही आहे.
त्यासाठी पुजाऱ्यांच्या आजपर्यंतचा संघर्ष लक्षात घ्या. ड्रग्सच्या ह्याच्यावर कुठला पक्ष, मी एका राजकीय पक्षाशी संबंध आहेत, पण ही लढाई पक्षांनी सुरू केली नव्हती. ह्याला खरं म्हणजे राजकीय रूप असायलाच नाही पाहिजे. स्थानिकचे आमचे बीजेपीचे आमदार राणा जगजित सिंग पाटील असेल, त्यांनी कोणाला पाठीशी घालता कामा नये.
तुमचं म्हणणं आहे की मुळात ही लढाई पुजाऱ्यांनी सुरू केली, सुरुवात पुजाऱ्यांनी केली.
ही ल ही हा संघर्षच पुढाऱ्यांनी सुरू केला आहे. तर त्या संघर्षामुळे ज्यांचे हितसंबंध दुखावले अशी कोण मंडळी पुजाऱ्यांना बदनाम करू पाहते का? दोन चार पुजाऱ्यांमुळे तुम्ही चार पाच हजार पुजाऱ्यांना बदनाम करणार.
आज जे पूजा आणि मंदिरामध्ये जसं काय पुजाऱ्यांनी ड्रग्सचा अड्डा काढला होता असं चित्र जे महाराष्ट्रासमोर आलं ते वेदनादायी आहे. ते तुळजापूरचं पावित्र्य भंग करणार आहे. आणि आमच्या ज्या आस्था आहेत, श्रद्धा आहेत, त्याला जर अशा ड्रग्स रॅकेटच्या माध्यमातून जर कोण बदनाम करत असेल तर प्रशासनाला आमचं आवाहन आहे की लवकरात लवकर ह्याचा सोक्षमोक्ष लावा. आरोपी सापडत नाहीत म्हणजे काय? ह्या महाराष्ट्राच्या गृह खात्याचं आश्चर्यच आहे. तो आंधळे बीड खून प्रकरणातला सापडत नाही, तो कोरटकर तेलंगणाचे पोलीस पकडतात, एकवीस लोक ड्रग्ज सारख्या इतक्या गंभीर गुन्ह्यातले फरार आहेत दोन महिन्यापासून, ते सापडत नाहीत, तर करतं काय मग महाराष्ट्राचं गृह खातं?
बरोबर.
त्यामुळे याला पाठीशी कुणी घालू नये आणि पुजाऱ्याला बदनाम करू नये, ही प्रामाणिक आमची भावना.
येस, खूप धन धन्यवाद हनुमंतराव. कारण खरं तर तुम्ही म्हटलं तसं ड्रग्ज प्रकरण राज्यातल्या इतर ठिकाणी सापडणं वेगळं, त्याची चर्चा होणं वेगळं, आणि थेट तुळजापुरातले पुजारी म्हटलं की त्याचं अत्यंत ज्याला आपण गांभीर्य म्हणू ते खूप मोठं गांभीर्य आहे. म्हणूनच आपण तुमच्याशी बोलायचा आणि वस्तुस्थिती जाणून घ्यायचा प्रयत्न केला. तुम्ही आलात, खूप धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.